नमस्कार, माझ्या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे अतिशय सोपी, झटपट आणि चविष्ट अशी पिझ्झा चीजी अप्पे. खूपच नवीन नाव आहे.
अचानक पाहुणे आले, सहज बनवू शकतो आपण. साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर चला मग आपण सुरुवात करू. आप्याचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर मी आप्याचं बॅटर टाकते, जे मी बॅटरची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवते मी कसं बनवलं आहे. आणि हे आप्पे चवीला पण खूप सुंदर छान असे लागतात. पोरांच्या टिफिनला आपण देऊ शकतो, खूपच छान. आता मी आप्यांचं बॅटर सर्व ट्रेमध्ये बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. आणि ह्यामध्ये आपण एक नवीन, लहान मुलांना चीज आवडतं म्हणून आपण त्याच्यात चीजची छोटी छोटी ट्यूब्स टाकूया, जेणेकरून पोरांना पण खायला आवडेल. पोरंही हे आप्पे आवडीने खातात. आणि मी ह्या आप्याचं नाव पिझ्झा असं का दिलं आहे, तर त्याच्यामध्ये मी पिझ्झाचे सॉस ॲड केले आहेत, त्याच्यामुळे एक खूप छान अशी टेस्ट येते. आणि हे आप्पे खूपच छान क्रंची होतात, खूपच खायला सुंदर लागतात. आपण टोमॅटो सॉस, मेयोनीज ह्याच्यासोबत हे आप्पे आपण खाऊ शकतो. चीज टाकून झालं आहे, आता त्याच्यावरती जे उरलेलं आपलं बॅटर आहे त्याच्याने आपण बॅटरची कोटिंग करू, जेणेकरून चीज बाहेर नाही येणार. ताट ठेवून वाफ झालेली आहे. आता मी ताट काढते आणि चेक करते. सुरीच्या साहाय्याने हे मी कडा लूज करून आप्पे पलटी मारून घेते. एक एक करून सर्व आप्पे मी पलटी करून घेतलेले आहेत. छान असा खरपूस रंग पण आलेला आहे. गोल्डन रंग येईपर्यंत आपण दोन्ही बाजूंनी शेकून घ्यावे आप्पे आणि थोडंसं तेल पण टाकावं. आता मी माझे सर्व आप्पे काढून घेतलेत एका प्लेटमध्ये. खूप छान आप्पे झालेत, कुरकुरीत खुसखुशीत होतात, खूपच छान आप्पे झालेले आहेत. आता मी तोडून दाखवते तुम्हाला, चीज दाखवते. आपण जे चीजचे ट्यूब टाकलेले ते असे छान असे पोरांना पण खायला आवडतात, वेगळं असं काहीतरी. ही बघा, ही माझी मुलगी आणि खास करून असं सांगायचं आहे की ही माझी मुलगी आणि हा व्हिडिओ तिनेच पूर्ण शूट केला आहे, कारण की तिला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून. Thank you, thank you for subscribe me. आम्हाला खूप लाईक करा, कमेंट करा.